नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आज मी खूप एक्सायटेड आहे, कारण आज मी आलेलो आहे statue of Hindu Bhushan. पूर्ण महाराष्ट्राला अभिमान असलेलं हे स्मारक आता पिंपरी चिंचवडच्या मोशी भागात झालेलं आहे, तर तेच आपण आज बघायला आलेलो आहोत. तर तुम्हाला दाखवतो कसं आहे हे स्मारक. मित्रांनो, खूप भारी हे स्मारक आहे. या स्मारकाची उंची जवळपास एकशे चाळीस फूट आहे. तर त्याचा जो बेस आहे तो आहे चाळीस फूट आणि पूर्ण जी मूर्ती आहे ती आहे शंभर फूट.
मित्रांनो, याच महिन्यात चौदा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता या स्मारकासमोर ऐतिहासिक मानवंदना पार पडली, ज्यामध्ये तीन हजार ढोल, एक हजार ताशे व पाचशे ध्वज याचा समावेश होता. Statue of Hindu Bhushan म्हणजेच धर्मवीर संभाजी महाराज यांचा जगातील सर्वात उंच पुतळा. हा पुतळा नेमका कुठे आहे, इथे कसं यायचं याचा सर्व तपशील मी या व्हिडिओच्या अखेरच्या भागात दिलेला आहे.
मित्रांनो, पूर्ण स्मारक जे आहे ते साडेसात एकरमध्ये असणार आहे. तर अजून इथलं बरंचसं काम व्हायचं आहे. सरसेनापती हंबीरराव मोहिते जे शंभूराजेंचे मामा होते त्यांचं पण इथे एक स्मारक होणार आहे आणि अजून बरंचसं काही या संकल्पनेच्या अंतर्गत इथे डेव्हलप होणार आहे. तर जेव्हा हे पूर्ण डेव्हलप होईल तेव्हा ते अजूनच खूप भारी दिसेल. तर अपेक्षा करूया की लवकरात लवकर ते सर्व डेव्हलप होईल, पण आत्ता तरी जे काय बनले ते खरंच खूप भारी आहे. मित्रांनो, जर तुम्ही नाशिक फाट्यावरून इकडे येत असाल मोशीकडे, तर भोसरी क्रॉस केल्यानंतर बरंचसं पुढे आल्यावर मोशीकडे जाताना एक भाजी मंडीचा जो सिग्नल आहे, इथे मोशीचं जे भाजी मार्केट आहे त्या चौकातनं आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. इथे एक पाटी लावलेली आहे बघा, हिरामन शेठ बोराटे चौक. तर या चौकातनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे या सिग्नलपासनं. लक्षात ठेवा, इथं नाव लिहिलेलं आहे हिरामन शेठ बोराटे चौक. तर इथून आपण जेव्हा लेफ्ट घेऊ हा टर्न, तेव्हा आपल्याला statue of Hindu भूषणला जाता येईल. हे बघा, माझ्या समोरच दिसतोय. खूप छान वाटतंय या रोडनी जेव्हा तुम्ही हे स्मारक बघता, खूप भारी आहे. मित्रांनो, जर तुम्ही स्पाइन रोड करणं आलात तरी तुम्हाला तो जो चिखलीचा सी एन जी पंप आहे मोठा, त्या सी एन जी पंप पंपापासून जो खाली रस्ता आलाय त्या रस्त्याने आपल्याला उजव्या हाताला आल्यावर हे पुढे दिसेल. एक्झॅक्ट भाजी मंडीच्या अपोजिट साईडलाच आहे. तुम्हाला मी दोन्ही साईडनी दाखवलंय. तर आता बघा, इथे ते दिसतंय आपल्याला स्मारक.
मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांनी जे स्वराज्यासाठी बलिदान दिलं त्यांचीच आठवण म्हणून ही शंभूसृष्टी उभारण्यात येत आहे. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.